चला तर काही जेवण केलेलं आहे घरी, जाऊ आता बाजारात पूर्ण सगळ्या ठिकाणी. या नुसतं नखरे यायला दहा वेळा फडकं बांधायला लागतंय. या आमची पार्वत आहे. रवीन कुठे आहे? रवीन काय? रवीन कुठे आहे? चला जाऊ आता मागे टेम्पो पाहिजे काय आपण आलेलो आहे पोगाव येथे तेजस पाटील यांच्या हंडीला. पहिली मानाची सलामी आपली इथे असते. आदिवासी पब्लिक येते आपली गँग जमा झालेलं आहे.
हात करते काय यावंच लागतं.
नाद करती यायलाच लागतंय पोगाव फाट्यावर. चला दाखवतो बाकी तुम्हाला.
आता आपले सात.
बाईने गॉगल घातले.
अ, भिनारचं गोविंदा पथक यानंतर थर लावेल. अ, भिनारचं गोविंदा पथक आपल्याला विनंती, आपण अ, थर लावण्यास सुरुवात करायची आहे.
या ठिकाणी आम्ही भिनारकर पथक भिनार मनोरे रचत आहेत. सेफ्टी बेल्ट शिवाय कुठल्याही गोविंदाला वरती पाठवायचं नाही याची सर्व गोविंदा पथकांनी नोंद घ्यायची आहे. आलेल्या गोविंदा आपल्या मनमोकळेपणाने जर थर लावले जातील तर त्या इथं ग्राह्य धरणार नाही याची नोंद घ्यायची आहे. सखाराम पाटील पांढराकर रेडी आहेत का तुम्ही?
आम्ही भिनारकर भिनार आपण पाहतोय मनोरे रस्तायत, थर लावतायत. अरे बोल बजरंग बली की, हाती घोडा पालकी, हाती घोडा पालकी. आम्ही भिनारकर भिनार या ठिकाणी थर लावतायत. वाव, सर्वांनी टाळ्या वाजवायच्यात. आम्ही भिनारकर भिनार या मंडळासाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्यात. यशस्वी थर त्यांनी लावलेले आहेत. सहा थर, सहा थरांची ही सलामी आपण पाहतोय. अ, तर सेफ्टी बेल्ट आपण थोडासा लूज करायचा आहे. जसे थर खाली येत आहेत त्या हिशोबाने आपण अ, त्या ठिकाणी ती रोप लूज करायची आहे, ही देखील विनंती आहे. आणि पोगाव
गार मागता सोनियाचा हार गो.
सोनियाचे नादन माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार मागता सोनियाचा हार गो.
सोनियाचे नाना पायी बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार मागता सोनियाचा हार गो.
सोनियाचे नादन माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार मागता सोनियाचा हार गो.
आल्या गो बाया आल्या अंगणी खेळल्या,
आल्या गो बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या.
मान पुरविला बायांचा तरी कशावरी थांबल्या,
पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या.
बाया लोका गं तुम्ही रुसल्या, बाया लोका गं तुम्ही रुसल्या.
विनंती आहे पोगाव गोविंद पथक आपण या. न सांगता ज्यांनी थर लावलेले आहेत त्यांना विनंती आहे आपल्याला डबल थर लावावे लागतील आणि एका संघाला किंवा एका गोविंदा पथकाला दोन संधी आपण देणार आहोत, याची देखील सर्वांनी नोंद करून घ्या. एका गोविंदा पथकाला दोन संधी या ठिकाणी मिळणार आहेत. आणि विनंती आहे सांगून थर लावायचे आहेत.
चला जय हनुमान पोगाव आपल्याला यायचं आहे.
आम्ही भिनारकर भिनार
चला सर्व जरा घाई करा, कुठे मागे असतील तर.
या ठिकाणी आपण पाहतोय बक्षीस वितरण केलं जात आहे. आम्ही भिनारकर भिनार या गोविंदा पथकाला आपण बक्षीस देतोय. सन्मान्य सुरेंद्र सुरेंद्रजी दळवी साहेब आमने उपसरपंच आणि सन्मान्य गणेशजी गुळवी साहेब राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामीण शरद पवार अध्यक्ष या दोघांच्या शुभ हस्ते आपण हे बक्षीस या ठिकाणी त्यांना देतोय.
जय हनुमान पोगाववाले चला आपल्याला यायचं आहे स्टेजच्या समोर, स्टेजच्या समोर यायचं आपल्याला. जय हनुमान पोगाव.
सरळ रेषेत पाहिजे.
आपण आता इथं लावून झालेलं आहे सहा थर आपलं एकदम सेफ लागले.
चला दुसऱ्याची गोलाई बघ प्रशांत मला.
आता इथं चाविंद्रावला आठ थर लावणार आहे.
घाई करायची नाही, थर पडणार नाहीतच तुमचे. आपण सलामी देऊन तसेच उतरवायचे आहेत थर. चला तिसरा थर जमलेला आहे. हलू चढा, घाई करायची नाही.
शांतता आणि संयम खूप गरजेचा आहे. विनंती आहे गोविंदांना आपण
चला चल मोनू लाग. चला चौथा थर जमलेला आहे.
चौथा बसला,
ऋषी जातोय पोऱ्याला घेऊन. चल मोन्या, मोन्या चल तू मुशीला सपोर्ट कर मोन्या. गुड. चला मोनू त्याच्या मागे आहे.
पाचवा गेला.
शाबाश. चल मिकी, मिकी सपोर्ट कर त्याला. मोनू पोऱ्याला घेतोय. चला दुसरा तिसरा कडक. चौथ्यावाल्या भरोशाचे आहेत. चला चला वेळ झालेला आहे दहा सेकंदाची. थांबा, शांतता आणि संयम. गुड. थांबा मिकी आतमध्ये घुस.
थांब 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 जतू जतू थांब.
शाबाश. चला मच्छी उठतोय. चल म्हणून उठ. आलो आलो मी सांगितलं घाई नको करू. ए बडा उठ तू, डायरेक्ट डायरेक्ट कर वरती कर. गुड. शाबाश.
थांबा थांबा, आरामात उतरा.
आठ लावून एकदम सेफपणे उतरवणार आहे.
म्हणून घाई नको करू, घाई नको करू. ऋषी उतरतोय. चल मोन्या, चला रे श्यामा, शैल्या, तिसऱ्या वाले दमदारा उतरलेत पोरं.
सावकाश सावकाश.
क्या सलामी आहे.
तर काही जाऊ आता छत्रपती शिवाजी महाराज चौकात. असे पोरं निघत आहेत. किंवा आका झाल्यावाले सहा तर लावल्यावाले बाई. जाऊ आता आपल्या गाड्या तर असते. आपली आती गँग आपण टाकून जात आहे. जितू अंकल राहिले त्यांना जाम टाइम लागेल. त्या जागेवर आपण पिंट अंकल टाकणार आहे. चला तर काय आपण आलेले आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकात.
आठ दुसरा चान्स आहे आणि शेवटची संधी.
आपली गँग आहे ती जोडीला. आणि आता बघू शकता मागे तुम्ही फुल क्राऊड आहे.
सेफ्टी बेल्ट लावा. बाकी जी पार्सलवाले आहेत, त्यांना पण इकडे संधी नाहीये.
जाऊ आता आपली गँग कुठे बहुतेक झालं का इथं मायकअप चोरा मोबाईल मारला असता राणीचा मी आता.
ओम शिवशक्ती गोविंदा पथक पाच ना. ओके. ओम हा ते बोला ना, ओम शिवशक्ती गोविंदा पथक.
वाचला माझ्या हातात चांगला माणूस होता. गावात आपली मंडळी पोलीस आणलाय उपया घालतील. अरे गँग
कृपया दुसरीकडे जा आणि पुन्हा या. खूप जास्त घाई आहे गाड्यांना.
काय काय आता थर लावायचं चालू झालंय, दुसरा थर चढलेला आहे.
गणेशवाडी गोविंद पथक त्यांचा होऊन दे, मग तुम्ही लावा. आणि हे चाललेत ना त्यांना जरा जरा दोन मिनिटं थांबायला सांगतो. इकडे जरा तुमचं ना गेले अर्धा तास मी गोंधळ करतो. काय नाव आहे तुमचं? ए भाऊ दोन मिनिटं थांबा. कोणी नाराज होऊन इथे जाता कामा नये. माझे सगळी भावंड आहेत. आमच्या आयोजकांची नम्र विनंती आहे, मी त्यांच्या वतीने बोलतोय. इथून कोणी नाराज होऊन जाऊ नका. लाव देतो संधी, फक्त जरा बघा, थोडं सहकार्य करा. हा हा सहा तर जरा जरा मॉरल सपोर्ट करा. ये बात डीजे बजाव, डीजे बजाव,
रानी देख राजा ये मट
ये बात डीजे बजाव, डीजे बजाव.
रानी देख राजा ये मटकी एक फटकी में तोड़ता है.
चौकात सात हंडी सलामी झालेली आहे आपली. मागे फोटोशूट चालू आहे. गँग जमलेली आहे आपली एम आर भिनार गावाचा बकासूर आपल्याला कसा वाटते?
एक मिनिट, एक दोन तीन.
गाव लेटा नाही की लुटेरे हाजीर. काय लगेच चहा पियाला काय बोलतो, थंडी लागते. अरे भिकार थोडा कोरा चहा पिऊन दिवस चालले ना, कॉफी पाहिजे तुला. आता आलेलो आहे आपण आनंदीच्या चौक मध्ये, तिथे पण ट्राय करू आपला सहा हजारांचा. आज ती असती गँग येते आपली.
सन्मान या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे. भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका श्रीमती जयमालाताई पाटील, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. तसेच शिव वाहतूक सेनेचे भिवंडी तालुका अध्यक्ष रमेशजी केणे साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलं दहीहंडी उत्सवामध्ये मनपूर्वक स्वागत. पाच पाचव्या थरावरील गोविंदाने उठायचं आहे. आता सहाव्या थरावरील गोविंदाला खांद्यावर घेऊन सलामी दिलेली आहे. सहा थरांची सलामी, सावकाश उतरायचं आहे. ज्या गोविंदा पथकाने नोंद केलेली आहे त्या ठिकाणावर अनाउन्समेंट होईल, त्यांनाच प्राधान्य दिलं जाईल. अन्यथा आपण जरी मनोरा रचायला सुरुवात केली तो ग्राह्य धरला जाणार नाही, याची नोंद घ्या.
तुमचं नाव जरी पोचलं असेल तर तिथून यादी येते, जिथे नोंद तिथून तुम्ही त्यांना सांगा, तिथून यादी येते.
डीजे.
ज्या लिस्ट मला आली त्याप्रमाणे नावं होणार आहेत. ओके. दिवेकर, दिवेकर सज्ज व्हा. दिवेकर, दिवेकर सज्ज व्हा. दिवेकरांचा आज सेकंड चान्स आहे. शेवटची संधी, शेवटची संधी दिवेकर.
आहे ना चौथा आहे नारपोली भंडारी कंपाऊंड इथे आलेले आहे. यांची लगेच धानाव गर्दी. नाश्ता पाणी चालू आहे, ब्रेक चालू आहे, जरा जाऊया पुढे आहेत. माग लॉलीपॉप लागे चालू आहे. कसं नसशील ए
गोरखपुर देवरिया में तो हर बुक रहेला साटा। पहिरेलू तुझ्या करेला पालप लॉली। मोतिहारी सिवान डोले लहराए जब धानी चुनरी। चले लू चल मत वाली लगेलू, तू आलू चॉप लगेलू। कमरिया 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 करेला पालप लॉलीपॉप लागेलू।
एक थर रेडी, दुसरा जवळपास पूर्ण, तिसऱ्याची तयारी. हॅलो, ये बॅरिकेड तुटेगा, बॅरिकेड को ज्यादा हाथ मत लाओ.
एक दोन तीन, एक दोन तीन चार पाच आणि सहा सज्जता. क्या बात, बहुत बढ़िया.
छोटे नवाब,
धीरे से धीरे से, क्या बात. सहा थरांची निश्चिती, सहा थरांचा यशस्वी प्रयत्न.
मस्त. आणि खरं तर ताई पाव मोरया.
गणपती बाप्पा.
आणि ताई पाऊस पडत असताना असे थर लावणं कठीण असतं.
येस, पण गोविंदाला पाऊस पाहिजेच ना, तरच मजा आहे.
नक्कीच.
बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
बली की जय, बली की जय.
भोजपुरी की सुपरस्टार अभिनेत्री आस्था जी का आगमन हो चुका है और साथ में चांदनी सिंह जी का भी।
तो जोरदार ताली बजाकर स्वागत करें आस्था सिंह जी का आप लोग।
कितने बड़े बड़े कलाकार आज टावरे भिनारकर नाचायचंय का?
बक्षीस घ्यायला या.
छतरी बंद करो, छतरी.
उसके दरबार में लोग आते हैं.
सरसण टाकली त्याला आले वाटतं चांदोली इथे कापायला लागले. अरे कसा काय?
शुभ सन्मान केला जातो आणि त्यानंतर मिक्स कंपनी गोविंद पथक चव्हाण त्यांची
त्यानंतर संभाजी ब्रिगेड मराठा मित्रमंडळ सज्ज राहायचंय, सेफ्टी बेल्ट घ्यायचा लगेच.
इकडे या, इथे या. याच्यानंतर चाविंद्रवाल्या बेल्ट घ्या.
नाही नाही, संभाजी संभाजी.
त्यानंतर सन्मानी जयेश दादा भगत साहेबांना मी विनंती करतो आपण पुढे यायचं. जयेश दादा भगत आपण पुढे यायचं, दादांचा आपण सन्मान करणार आहोत.
तर हे दोन पथक अजयनगर आणि कोंबडपाडा यांना प्राधान्य देऊन हे पाच पाच सहा सहा थर लावणार आहेत, यांना निघून द्या.
जयेश दादा भगत दादांचा शुभ सन्मान केला जाईल आणि त्यानंतर भूषण दादा पाटील दादांना मी विनंती करतो आपणही पुढे यायचं.
पाच थराची यशस्वी सलामी झालेली आहे.
तसेच महादेवजी कांबळे सरांचंही शुभ आगमन झालेलं आहे. आपलं सहर्ष हार्दिक स्वागत आणि त्यांचा शुभ सन्मानही आपण करणार आहोत.
सलामी उत्कृष्ट सलामी.
जयेश दादा भगत साहेबांचा शुभ सन्मान केला जाईल आणि त्यानंतर भूषण दादा पाटील साहेबांचे आपण सन्मान करणार आहोत.
संभाजी ब्रिगेड सज्ज राहायचं आहे. तिथे आपला जो गोविंद आहे त्याने
आहोत.
संभाजीवाले चला चला.
पाटील यांच्या हस्ते बक्षीस देण्यात येत आहे.
थकले बिचारी माकडा
या ठिकाणी आपण बंडू पाटील सरांना विनंती करतो पुढे यायचंय. आदर्श शिक्षक कोनगाव महाविद्यालय.
Last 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 try करू इथे आम्ही घरी जाऊ आता.
नाही नाही नाही, थांबा, बिना सेफ्टी.
काही संध्याकाळचं सात वाजले, अजून काही नंबर लागले नाही. सोनाळेचे दयानंद दादा चोरगेचे जागेवर आहेत. पोरं पण थकल्या, दिवाला त्यांच्या खाली बसले. जिज्ञाने डायरेक्ट लोलांड टाकले खाली. पोरा पण थकल्या.
जय श्रीराम, भारत माता की वंदे. धन्यवाद. खेळ सुरू करायचे आपण. भिनार भिनार आम्ही भिनारकर सेफ्टी बेल्ट लावलेला आहे आणि नक्कीच आपण खेळ सुरू करायचा आहे. बाकी बाकीच्यांनी जवळ या. तिकडचे तिकडचे व्हाईट टी शर्ट हा कुठला गोविंदा पथक आहे? या पुढे. ग्रेट मराठा, ग्रेट मराठावाले पुढे या प्लीज, जरा सहकार्य करा. तिकडचे भगवे टी शर्ट पाठीमागचे जर्सी ब्ल्यू वाले. सुभाषजी गोडे देवरुखपाडा उद्योगपती रुपेश भोईर उंबर्डे, पंकज गायकवाड बापगाव, आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. महिला पोलीस निरीक्षक कॉन्स्टेबलचा आपला सत्कार या ठिकाणी आपण करत आहोत. सर्व अस्मिता दिलीप पाटील ठाणे ग्रामीणच्या आमच्या सेवागिरी आहेत, महाराष्ट्र पोलीस त्यांना सन्मान. डीवाय फाउंडेशन महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ प्रियंका दयानंद चोरगे यांच्या शुभहस्ते आणि नंदिनी सोनू थळे सोनाळे यांच्या शुभहस्ते या सर्व महिला पोलीस भगिनींचा आपण सन्मान आज आजच्या सोहळ्यामध्ये करतोय. तसेच पुढच्या आहेत मनीषा राठोड मॅडम ठाणे ग्रामीण पोलीस, आपण देखील पुढे यायचं आहे. त्यानंतर आहेत आमच्या सुजाता जिपटे मॅडम, आपण देखील यायचं आहे. तीन तर लावल्यात, हळू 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 थोडी क्रॉस सीडी लावलेली आहे बघा, व्यूहरचना करा. वाटल्यास आपण खाली उतरून न पडता पुन्हा आपण H D F C bank manager या ठिकाणी आमच्या सोनाळे ब्रँचचे मॅनेजर विराज भाऊ चोरगे साहेबांना विनंती असेल आपल्या शुभहस्ते आपण त्यांचं स्वागत करावं.
चला मस्त, चांगला प्रयत्न आहे. तीन लागले आता, मस्त भिनारवाले, शाबास.
Rohit Manohar Joshi R N city phase two चे उद्योगपती, या रोहित ये.
चला चौथा चढतोय, चढला चौथा पण चढला. हात वर करा, बाकीच्यांनी सपोर्ट करा, जवळ या जवळ.
तसेच विकास म्हात्रे पिंपलास, रोहित जोशी युवा उद्योजक आहेत, भादवाड टेमगरपाडा विभागाचे आर्यन सिटी फेज टू चे उद्योगपती विकास म्हात्रे पिंपलास.
शाबास शाबास. पाचवा चढतोय, चढला पाचवा, मस्त उभा राहिलाय. सहावा पण शाबास, चिमुकला मस्त.
संजय रणधवी आपण देखील यायचे या म्हात्रे साहेब या, ज्यांचं नाव.
शाबास. सात थरांची सलामी. आम्ही भिनारकर मस्त, चांगला प्रयत्न, एकदम कमी माणसामध्ये चांगला थर लावलेले आहेत.
चला ना पटापट प्लीज पाहुणे मंडळी या. दीपेश श्याम भोईर आपण देखील पुढे यायचं आहे.
विजय पाटील.
विजय पाटील. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भिवंडी तालुका अध्यक्ष अजितदादा पवार गटाचे भिवंडी तालुका अध्यक्ष विजयदादा पाटील आपलं हार्दिक स्वागत. दीपेश भोईर, दीपेश भोईर, योगेश, दीपेश राम भोईर, करण काळीराम भोईर, काळूराम भंडारी वालशिंद आपण स्वागतासाठी पुढे यायचं आहे. आम्ही भिनारकर या. हा thank you. Upesh Maske बीजेपीचे अध्यक्ष आहेत पिंपलास, आपण देखील यायचे. उपेश मस्के, काळूराम भंडारी वालशिंद आपण देखील या. काळूराम उपेश मस्के बीजेपीचे अध्यक्ष आहेत पिंपलास, आपण देखील यायचे. उपेश मस्के, काळूराम भंडारी वालशिंद आपण देखील या. काळूराम भंडारी वालशिंद. उपेश मस्के भाजपा अध्यक्ष पिंपलास.
सहा ठिकाणी सहा लावले, आता सहा हजार भेटतील मला.
शाल घ्या बेटा घ्या. पिंपलासचे समाजसेवक जवंत माळी. थांबा थांबा एक मिनिट एक मिनिट, आमचा लक्ष थोडा विचलित होतं. दोन मिनिट दोन मिनिटं दोनच मिनिटं.
टॉपचा टॉपचा एकच आहे पण टॉपचा.
घोडा कसा आहे घोडा? हा बरोबर आहे ना. चला तर गाईज, सहा ठिकाणी सहा तर लावून झालेले आहेत आपले. सुखरूप घरी पोहोचलेले आहेत. मस्त कडक लावले आणि कडक उतरवले, एकदम पडलो नाही काही नाही. आस्ते आस्ते आपली गँग येते एक एक. हा बोला बोला, सगळं गाणी होतील, सगळं गाणी होतील. कोण बाकी आहे का अजून?
हे मला घे, राडा होणार, पुरं नाही ऐकणार.
हा नाही ऐकली पोरं, लावलं सहा ठिकाणी सहा. हा तू मेन आज रोहित. ही ट्रॉफी भेटलेली आहे आपल्याला मामाकडून.
बोल बजरंग
चला तर काही एंड करूया इथे. प्रेम प्रेम थांब साईडला प्रेम. बोल बजरंग.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी.